काम करतो, काम करावं. वरच्या महायुतीचं सरकार आहे, आम्ही आमच्याकडं कुठंही मिठाचा खडा पडू देणार नाही. जे या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माजी मंत्री तानाजीराव सावंतसाहेब असतील, वरचे सगळे तुम्ही नेतेगण असाल, जो तुम्ही सगळेजण जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल, तसं आम्ही काम करू. फक्त एकच उत्तर येतं, दोस्ती करतेत आणि मागणं खंजीर खुपसते. आजपर्यंतचा इतिहास आहे परंडा, ज्या ज्या वेळेस शिवसेना पक्ष म्हणून सगळ्यांनी युती केली त्या त्यावेळेस असंच झालं. त्याच्यामुळं इथला कार्यकर्ता, इथला प्रत्येक शिलेदार हा आपला आपला गट जिंकण्यासाठी एकदम सज्ज आहे, तयार आहे. फक्त त्याला दगाफटका होऊ नये याची काळजी नेत्यांनी घ्यावी. या नगरपालिकेवरती कसा भगवा फडकवायचा ही जबाबदारी ह्या सगळ्या मावळ्यावरती द्यावी, एवढीच विनंती आज आम्ही तुमच्याकडे करतो. आणि माझ्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं प्रत्येकाला न्याय मिळेल असंच पक्षानं हे धोरण ठरवावं, एवढीच विनंती आपल्याकडे करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.